कसं वाटतं आज मेहंदीचा तुमचा प्रोग्राम आहे, आज कसा वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतंय. आतमध्ये खूप गडबड चालू आहे मेहंदीची आणि खूप अ, बच्चे पार्टी, खूप नातेवाईक आणि असे खूप लोक आली आहेत मेहंदीसाठी खास. माझी अजून पूर्ण नाही झाली, सुरुवात झाली आहे फक्त मेहंदीची,
वा, छान.
पण मस्त वाटतंय. वाईब्स खूप छान आहेत, मेहंदीवाल्या वाईब्स.
तुम्ही काय सांगणार?
अं, खूप अं, मजा वाटते. आता लग्न सराई सुरू झाली, मेहंदीपासून सगळं सुरू झाले आणि अं, खूप मजा येते, खूप एन्जॉय करतोय. अं, आम्हाला काय मेहंदीच्या कार्यक्रमाला प्रवेश नाहीये, आम्हाला आत्ताच तिकडनं <laughs> सीन मधून बाहेर काढलंय, त्यामुळे इंटरेस्टिंग वाटते मला असं चोरून वगैरे बघणं. अं, मेहंदी काढते अक्षरा हातावरती आणि काय ओव्हरऑल मजा करतोय आम्ही.
पण सुंदरला अक्षराचं नाव त्याच्या हातावर हवंय आता, असं आत्ताच जस्ट बोलला तो सीन मध्ये.
नक्की.
कारण की आपण गेल्या आठवड्यात ते बघितलं, तुमचं खेळवणचं बघितलं, आता आता अजून कुठे कुठे तुमचे प्रोग्राम आहेत तुमच्या या ह्याच्यामध्ये?
आता हळद, आता हळद आणि मग लग्न.
वा. म्हणजे तुमची ड्रेसिंग भरपूर छान आहे, कोणी केली आहे? तुम्ही केली का म्हणजे कोणी स्पेशल काय केलंय?
नाही नाही, प्रॉपर डिझायनरनीच डिझाईन केलेत आमच्या दोघांचेही कपडे.
दोन्ही मॅचिंग दिसत आहे.
हा, तसंच केलंय. आ, रोहित रोहित पण खूप छान दिसतोय. <laughs>
अक्षरा म्हणजेच अमृता खूप छान दिसते, ते बोलावं लागतं ना, आता तिने मला छान बोलले तर मी <laughs> बोलणं गरजेचं आहे. पण नाही, खरंच खरंच ती खूप छान दिसते.
लग्नाबद्दल तुम्ही बोला. म्हणजे लग्नाची काय सांगेल, आव्हान करा ना लग्नाचं.
बोल बोल, तू लग्नाला खूप छान बोलतेस.
अशीच अजून गंमत, मज्जा, मस्ती आणि लग्नाचा माहोल तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर आमचा लग्न सोहळा अ, अजून पूर्ण झालेला नाहीये. आमच्या लग्नाला नक्की यायचं. सुंदर आणि अक्षराचा प्रेमास रंग यावे, सोमवार ते शनिवार रात्री साडेनऊ वाजता.
आपल्या सन मराठीवर.